महायुतीचा लोकसभा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. भाजपला 32, शिवसेना 12, अजितदादा गटाला अवघ्या 4 जागा. भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या चर्चेला वेग आलेला आहे. महाविकास आघाडी जवळपास 40 जागांवर एकमत झाल्याची माहिती आहे, तर दुसरीकडे आता महायुतीमधील घटक पक्षांची जागा वाटपाची चर्चासुद्धा अंतिम टप्प्यात आल्याची माहिती आहे. भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar यांच्यात लोकसभेचे जागा वाटप कसे होणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळाला लागून राहिली होती. महायुतीच्या नेत्यांनी चर्चा केल्यानंतर आता लोकसभा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला समोर आलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीमध्ये लोकसभेला 32-12-4 या सूत्रानुसार जागा वाटप होण्याची शक्यता आहे. यामध्ये भाजपच्या वाट्याला सर्वाधिक 32 जागा येतील, eknathshinde यांच्या शिवसेनेच्या वाट्याला 12 जागा येतील, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या 4 जागांवर समाधान मानावे लागू शकते. त्यामुळे ajitpawar नाराज होण्याची शक्यता आहे. परंतु लोकसभेला भाजपला अधिक जागा मिळाल्या तरी विधानसभेला शिंदे गट आणि ajitpawar गटाला चांगला वाटा मिळू शकतो. त्यामुळे शिंदे गट आणि अजितदादा गट राजी होणार का हे पाहावं लागेल. सध्या महायुतीच्या राज्यातील नेत्यांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, परंतु अंतिम निर्णय हा दिल्लीतून होईल असं सांगितलं जात आहे. यामध्ये अमित शहा महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. Bureau report, SBN Marathi, Mumbai.